अगदी झटपट आणि तितकीच खमंग आणि खुसखुशीत आज आपण बटाट्याची पुरी कशी बनवायची उपवासाची ते पाहणार आहोत. पुरी म्हटली की ती तेलकट असे आपल्या डोळ्यासमोर येतं, पण ही पुरी अजिबात तेलकट होत नाही. शिवाय इतकी मस्त कुरकुरीत आणि खमंग देखील होते आणि विशेष म्हणजे अतिशय झटपट रेसिपी आहे. या पुरीसोबत खाण्यासाठी आपण एक मस्त अशी शेंगदाणा खोबऱ्याची सुकी उपवासाची चटणी देखील बघणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया उपवासाची बटाट्याची पुरी आणि उपवासाची खोबरं शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. उपवासाची बटाट्याची पुरी करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला भगरीचं पीठ लागणार आहे. हे मी दुकानातलंच पीठ घेतलं आहे, दुकानात सहज अवेलेबल असतं किंवा तुमच्याकडे जर भगर असेल तर ती फक्त एकदा मिक्सरला फिरवून घ्यायची आणि एकदा चाळून घ्यायची, तसं सुद्धा पीठ तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर इथे मी भगरीचं पीठ हे मेजरमेंट कपाने पाऊण कप घेतलं आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर साठ ते सत्तर ग्रॅम. आता आपल्या पदार्थाचा मुख्य घटक तो म्हणजे बटाटा. तर इथे मी एक बटाटा उकडून घेतला आहे आणि वजनामध्ये हा शंभर ग्रॅम आहे. तर इथे मी हा बटाटा असा किसणीने किसून घेणार आहे. किसणीने किसून घेतल्यामुळे आपल्याला पीठ मळायला फार त्रास होत नाही, अगदी सहज पीठ मळलं जातं. तर इथे मी बटाटा हा असा किसणीने संपूर्ण किसून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी चवीसाठी अर्धा चमचा भरून भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली आहे. अख्खे भाजलेले जिरे घातले तरीही चालेल. त्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा चमचा भरूनच मिरची पावडर घातली आहे. कोणत्याही गरम मसाला या मिरची पावडरमध्ये नाही आहे, फक्त लाल मिरचीची पावडर. तुम्हाला जर उपवासाला मिरची पावडर चालत नसेल तर आवडीनुसार किंवा चवीनुसार हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये वाटून घेतलीत आणि यामध्ये घातलीत तरी चालेल. आता अगदी सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असेल किंवा खात असाल उपवासाला तर थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये बारीक चिरून घालू शकता. आता हातानेच आपल्याला हे सर्व जिन्नस आधी एकत्र करून घ्यायचे आहे. आधी यामध्ये पाणी घालायचं नाही तर बटाट्यामधलं जे काही ओलसरपणा असतो त्यानेच हे पीठ चांगलं असं दाबून मळून घ्यायचं आहे. इथे बघा, बटाटा आणि पीठ मी व्यवस्थित असं एकत्रित करून घेतलेलं. आता यामध्ये फार पाण्याची गरज लागणार नाही, जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे. आधी मी फक्त एक चमचा पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा हे पीठ मळून घेणार आहे. खूप जास्त पाणी लगेचच घालायचं नाही, कारण पीठ लगेचच सैलसर होऊ शकतं. भगरीला असा चिकटपणा नसतो, त्यामुळे फार पाणी लागत नाही. इथे मी फक्त दोन चमचे पाण्याचा वापर करून पीठ असं चांगलं मळून घेतलं आहे. आता एकदा पीठ मळून झाल्यावर ह्यावर अगदी थोडंसं अर्धा चमचा मी तेल घालणार आहे आणि पुन्हा एकदा पीठ चांगलं मळून घेणार आहे. तेलाच्या ऐवजी उपवासाला तुम्हाला जर साजूक तूप आवडत असेल तर तुपाचा देखील वापर करू शकता. तेल लावून एकदा चांगलं असं पीठ मळून झालं की फक्त आपल्याला हे पाच मिनिटं ठेवायचं आहे बाजूला, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण मग जसजसं आपण खूप वेळ ठेवत जाऊ तस तसं ते पीठ सैलसर व्हायला लागेल. पीठ आपण बाजूला ठेवलंय तोपर्यंत एक आपण मस्त आणि झटपट उपवासाची शेंगदाणा खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी अर्धी वाटी भरून इथे मी भाजलेले सालं काढलेले शेंगदाणे घेतले आहेत. दाण्यांचा कूटसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर अर्धी वाटी भरूनच इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरं भाजलेलं वगैरे नाही, भाजून घेतलं तरी चालेल. आता यामध्ये मी तिखटानुसार अर्धा चमचा भरून मिरची पावडर घालणार आहे. तुम्हाला जर मिरची पावडर नसेल चालत तर पुन्हा एकदा सांगते, ओली मिरची हिरवी घालू शकता, पण ती चटणी फार काळ टिकणार नाही, एक दोन दिवस टिकेल. ही चटणी मात्र आपली महिनाभर सहज टिकते. आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पाणी वगैरे न घालता ही चटणी आपल्याला छान मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. हे बघा, मी मिक्सरला छान अशी बारीक चटणी फिरवून घेतली आहे. टेक्स्चर बघू शकता, खूप जास्त बारीक नाही, खूप जास्त जाड नाही, दरदरीत अशी फिरवून घ्यायची. इथे आपली मस्त आणि झटपट लगेचच बनणारी उपवासाची खमंग अशी खोबरं शेंगदाण्याची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही कोणतेही उपवासाचे पदार्थ असू द्या, त्याबरोबर ही चटणी तुम्ही खाऊ शकता. ही चटणी हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायची म्हणजे महिनाभर सहज टिकते. फक्त दोन पदार्थांपासून बनलेली ही चटणी अतिशय खमंग आणि तितकीच चविष्ट देखील लागते. चटणी बनवेपर्यंत पीठ इथे आपलं रेस्ट झालं आहे. आता लगेचच त्याच्या पुऱ्या बनवायला घेऊ. तर ह्यातला एक मोठा गोळा मी आधी पोलपाटावर घेणार आहे. पोलपाटावर लाटण्यापूर्वी इथे मी बटर पेपर घेतला आहे, जेणेकरून पीठ आपलं पोलपाटाला चिकटणार नाही. पिठाला फार चिकटपणा नसतो, अगदी सरसरीत पीठ असतं, त्यामुळे ते चिकटू शकतं. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर प्लॅस्टिकची पिशवी देखील वापरू शकता किंवा तेलाचा हात देखील पोलपाटाला लावू शकता. आता या पिठाच्या गोळ्यावर थोडंसं मी भगरीचं पीठ असं भुरभुरून घेणार आहे, दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ह्याची पोळी लाटायची आहे. पोळी फार पातळ लाटायची नाही, तर आपल्याला थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. आता घरातल्या एका धारदार वाटीचा वापर करून ह्याच्या गोलाकार पुऱ्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. पिठाची एक एक लाटी करून तशा देखील तुम्ही एक एक पुऱ्या लाटू शकता, पण फार लाटून पुऱ्या ठेवू नका, कारण पीठ लगेचच सैलसर पडायला सुरुवात होते. त्यामुळे दोन चार पुऱ्या करून ठेवायच्या आणि त्यानंतरच पुढच्या पुऱ्या बनवायच्या. ही बघा, आपली मस्त गोलाकार अशी पुरी तयार आहे. हे बघा, फार जास्त पातळ ठेवली नाही, थोडीशी आपल्याला जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे छान पुऱ्या फुगल्या जातात. बाकीच्या पुऱ्या देखील मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. आता ह्या केलेल्या पुऱ्या लगेचच आपण तळून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी कढईमध्ये तेल चांगलं मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण तयार केलेली पुरी अशी घालून घ्यायची. पुरीची जी वरची बाजू लाटलेली आहे ती खाली ठेवायची आणि खालची बाजू वर येईल अशा रीतीने तेलामध्ये सोडायची.
थोडीशी अशी तेलातून वर आली की झाऱ्याने लगेचच त्यावर असं तेल उडवत राहायचं, म्हणजे लगेचच पुरी आपली टम्म फुगली जाते. ही बघा, टम्म अशी मस्त फुगली गेली आहे पुरी. आता काही सेकंद ती एका बाजूने तळून घ्यायची आणि लगेचच दुसऱ्या बाजूने उलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी मस्त तळून घ्यायची. पुरी चांगली अर्धा एक मिनिट आपल्याला तळून घ्यायची आहे मोठ्या आचेवरच. अजिबात गॅसची आच मंद किंवा मध्यम ठेवायची नाही, अगदी मोठा गॅस आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यावरच आपल्याला दोन्ही बाजूने पुरी अशी छान तळून घ्यायची आहे. ही बघा, पहिली आपली पुरी तयार झाली आहे, अगदी मस्त टम्म फुगलेली आणि अजिबात तेलकट न झालेली. आता अशाच सर्व पिठाच्या पुऱ्या लगेचच तळून घेणार आहे. दुसरी पुरीसुद्धा मी तेलात सोडली आहे बघा, मस्त अशी थोडीशी फुलून वर आली की लगेचच झाऱ्याने तेल उडवायचं. काही सेकंद छान अशी खालच्या बाजूने तळून घ्यायची आणि मग उलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व पुऱ्या बनवून घेतल्या आहेत आणि त्या गरमागरम अशा प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. प्रत्येक पुरी टम्म फुगली गेली आहे आणि या पुरीसोबत खाण्यासाठी मस्त अशी उपवासाची सुकी चटणी. या बघा, इथे उपवासाच्या पुऱ्या तयार आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये सहा मध्यम ते मोठ्या आकाराच्या पुऱ्या तयार होतात. ह्यातली एक पुरी मी तुम्हाला जवळून दाखवते, पहा किती मस्त आणि टम्म फुगली आहे. फार तेलकट ह्या पुऱ्या होत नाहीत, मस्त आणि खुसखुशीत खमंग अशा पुऱ्या तयार होतात. पुरीचा तुम्हाला इथे आवाज सुद्धा मी ऐकून दाखवते. ऐकलात ना आवाज, त्यावरूनच तुम्हाला कळलं असेल पुरी किती मस्त अशी खुसखुशीत आणि तितकीच खमंग बनली आहे. ही पुरी तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते, आतून बघा किती मस्त पोकळ झाली आहे. गरम गरम पुरी आहे, तुम्हाला वाफ सुद्धा दिसत असेल. ही बघा, ही मस्त अशी पुरी तुम्ही या सुक्या चटणीसोबत अगदी उपवासाला मनसोक्त खाऊ शकता. नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त झटपट स्वादिष्ट आणि विशेष म्हणजे भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.